रामकृष्ण हरी मित्रांनो, राम राम.
तर अशा प्रकारे तुम्ही हळदीचे उत्पादन घेऊ शकता आणि संपूर्ण आपल्या बेण्याची सुरक्षा करू शकता. कारण की बेणं वाळायची नासाची खूप भीती असते, म्हणून शेणाचा लेप घेणं वरून खूप गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्या पारंपरिक जे आपले आईवडील करीत आहेत त्याच पारंपरिक केलं पाहिजे. काही नवी करून वापन खराब होऊन जाईल तर तुमचं नुकसान होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ हा नक्की आवडला असेल आणि मी असेच व्हिडिओ नवीन नवीन टाकीत असतो, त्याच्यामुळं लाईक अँड सबस्क्राईब करायला जरूर जरूर करायचं. आणि हे जे तुम्हाला एक खास गोष्ट सांगायची म्हणजे की गाई म्हशीच्या शेणापासून तयार केलेले गुलन एक नंबर एक असते. तर मित्रांनो, राम राम.